Jay Bhavani, जय शिवराय. गड आला पण सिंह गेला ही वाक्य ज्याच्याबद्दल प्रसिद्ध आहे तो म्हणजे Kondhana उर्फ सिंहगड. सिंहगड म्हटलं की आठवण होते नरवीर Subhedar तानाजीराव मालुसरे यांची. चला तर मग आज या व्हिडिओमधून आपण दर्शन करूयात या वीर मर्दांची शौर्यगाथा सांगणाऱ्या सिंहगडाचे. पुण्यातून साधारण 20 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या सिंहगडाला जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. पहिला मार्ग पुणे खडकवासला आतकरवाडी हा आहे, तर दुसरा मार्ग नॅशनल हायवेवरून खेड शिवापूर कोंढणपूर रस्त्याने सिंहगडावर पोहोचता येतो. गडाच्या पायथ्यापर्यंत कॉन्क्रीट रस्ता झालेला असल्या कारणाने आपण थेट गडाच्या पायथ्याशी गाडीने पोहोचतो आणि तिथून पुढे चढाईला फार फार तर 10 ते 15 मिनिटं लागतात. गडाचे मुख्य प्रवेशद्वार म्हणून पहिलेच लागतो तो म्हणजे पुणे दरवाजा. या पद्धतीचे आणखीन दोन दरवाजे अजून आतमध्ये लागतात. या दरवाजांतून आत आलं की उजवीकडे तोफखाना दिसून येतो. ही आहे सिंहगडाच्या सुरक्षेसाठी तत्पर असणारी भक्कम अशी कल्याण तोफ. समोर दिसणारी ही गुहा घोड्यांची पागा म्हणून ओळखली जाते. Chhatrapati Shivaji Maharaj आंचा मिर्झा राजा जयसिंग सोबत तह झाला आणि या तहमध्ये उरलेले सर्व किल्ले दिल्यानंतर सर्व स्वराज्याचं होत्याचं नव्हतं झालं. या तहाला अनुरूपच शिवछत्रपतींना नंतर औरंगजेबाच्या भेटीसाठी आग्र्याला जावं लागलं आणि या आग्र्याच्या भेटीत औरंगजेबाने कपटाचा डाव साधला, तो उधळून Shivaji Maharaj पुन्हा स्वराज्यात आले. यानंतर संभाजी महाराजांची आणि मुअज्जमची जी भेट होती त्या काळात औरंगजेबाने या तहाचे सर्व नियम मोडले आणि हे नियम मोडल्यानंतर Shivaji Maharaj आंनी ठरवलं की आता जेही किल्ले स्वराज्यातून गेले ते पुन्हा घ्यायचा प्रयत्न करायचा आणि ते किल्ले पुन्हा घेण्याच्या शुभारंभासाठी पहिला किल्ला तो म्हणजे Kondhana, जो राजगडावरून थेट दिसायचा आणि या कोंढाण्यावरचं हिरवं निशाण आऊसाहेबांच्या डोळ्यात खुपत होतं. त्यामुळे आऊसाहेबांनी सांगितलं की Kondhana फत्ते करावा आणि मग हा Kondhana फत्ते करण्यासाठी कोण हवा तर Subhedar नरवीर Tanaji Malusare. तोफे आधी बाजी मरत नसतो, हात तुटला तरी Tanaji लढत असतो, तो यमाच्या रेड्यालाही जड भासतो आणि महाराजांचा मावळा कधी हरत नसतो. मरणासमोरही ज्याचा ताठा तोच खरा Maratha हे सिद्ध करणारे स्वराज्याचे Subhedar नरवीर Tanaji Malusare. आग्रा सुटकेनंतर झालेल्या तहामुळे स्वराज्यातली पुढची 3 वर्ष शांततेची ठरली. या काळात एकही लढाई झाली नाही. परंतु यानंतर आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं असं म्हणत नरवीर Tanaji मालुसरेंनी युद्धाचं रणशिंग फुंकलं आणि 4 फेब्रुवारी 1670च्या रात्रीला सूर्याजी मालुसरेंना सोबत घेऊन स्वतःचे प्राण अर्पण करून तानाजीरावांनी कोंढाण्यावरती भगवा फडकवला. शिवछत्रपतींचे धाकले चिरंजीव राजाराम महाराज यांची सिंहगडावरील ही समाधी. समाधीपासून मागे काही अंतरावरती दिसतो तो म्हणजे हा कलावंतिनीचा बुरुज. गड मुघलांच्या ताब्यात असताना ते इथं नृत्याचे कार्यक्रम ठेवत असावेत म्हणून याला कलावंतिनीचा बुरुज असं नाव पडलेलं असावं. किल्ला म्हटला की पाण्याचा साठा हा हवाच. इतर गिरिदुर्गांप्रमाणे सिंहगडावरही आपल्याला तलाव टाक्यांच्या स्वरूपामध्ये पाण्याचे साठे बघायला भेटतात.
"डोणागिरी के कड़े पर पहरे नहीं लगाएंगे, यहाँ से आ सकती है तो सिर्फ मौत", असे उदयभानचे शब्द होते. आणि हे शब्द अचानक 4 फेब्रुवारी 1670च्या एक काळ्या भयान रातीला Shivaji Maharaj आंच्या 500 भूतांनी याच द्रोणागिरीच्या कड्यावरून चढत खोटे केले आणि मरणासमोर ज्याचा ताठा तोच खरा Maratha असं Tanaji मालुसरेंनी सिद्ध केलं. हाच तो द्रोणागिरीचा कडा जो आता Tanaji कडा म्हणून ओळखला जातो. इथूनच नरवीर Subhedar Tanaji Malusare आणि 500 मावळ्यांनी दोर टाकून वरती येण्याचा प्रयत्न केलेला होता.
बळ ज्याचे दळ भार गज बळे रण धुळे रक्त जळे वैरी पळे धक्क दिंग काळ हा मृत्यूचा रक्ताने माखला रणात धावला. शक्ती हस्ते अहं पातुम वीरकृते.
दुर्दैवाचा धोंडा नेहमी पाठीला बांधून महाराजांचा मावळा लढत होता, त्याचंच हे प्रतीक. Kondhana चा किल्लेदार उदयभान राठोड राजपुतासोबत मर्दमावळा कडाक्याची झुंज देत होता आणि दुर्दैवाने घात केला. युद्धाच्या तडाख्यात ढाल तुटली, पण मरणाची भीती कोणाला? आम्ही माणसं नव्हे, आम्ही तर Shivaji Maharaj आंची भूतच. Tanaji मालुसरेंनी सर्व बळ एकवटलं, कमरेचा शेला काढून हातावर गुंडाळला आणि मग Jay Bhavani म्हणत हातावर तलवारीचे वार झेलायला सुरुवात झाली. अखेर तलवारीचे वार झेलत Tanaji मालुसरेंचा हात शरीरा वेगळा झाला. तेच हे ठिकाण. मोगलांचा वफादार आणि Kondhana चा किल्लेदार उदयभान राजपूत शेवटी मराठ्यांच्या हातून मारला गेला आणि Kondhana फते झाला. हा चौथरा म्हणजे उदयभानाचं मृत्यूस्थळ. मग सिंहगड हे सोशल मीडियावर बघण्याचे नाही, तर प्रत्यक्ष दर्शन घेण्याचे एक तीर्थक्षेत्र आहे, जिथं सांडलं Subhedar Tanaji मालुसरेंचं रक्त, त्या मातीच्या कणाकणात आजही महाराजांचा मावळा जिवंत आहे. आणि या गिरिदुर्गात घोंगवणारा वारा आजही शब्द उद्गारतो, हट्टाला पेटतो त्यालाच Maratha म्हणतात.